नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आपण आणले नवीन बोकड फार्मवरती, तर तुम्हाला तो दाखवायचा आहे आणि कोणता आहे ते सगळं तुम्हाला ते सांगतीलच माहिती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला दाखवते पण.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की आपण एक नवीन ब्रीडर आणला आहे. आपला पहिला जो ब्रीडर तुम्ही बघितला आहे, बोरचा ब्रीडर आहे. तर आपण एक आता आपला जो पहिला ब्रीडर होता कोटाचा, ज्या कोटाच्या ब्रीडरचंच पिल्लू आहे, जे आपल्या एका मित्राचं मित्राकडं होतं, जे गावरान शेळीला आपण क्रॉस केलं होतं. तर ते क्रॉस घेण्याचं कारण असं की ते आपल्याला ते आपला जो ब्रीडर होता त्याची सर्व माहिती आपल्याकडे होती. त्याला जुळ्यातला होता, त्याच्या आईचं दूध वगैरे चांगलं होतं किंवा त्याची कमी वयामध्ये त्याचं वजन आणि हाईट पण क चांगली झाली होती. त्याच्यानंतर त्या जी शेळी आहे त्या आपल्या मित्राची, त्या शेळीची आपल्याला संपूर्ण माहिती, ती पण जुळ्यातली आहे, तिला पण दूध वगैरे चांगलं आहे, त्याच्यामुळे आपण याची निवड केली. आता जर ब्रीडर तुम्हाला मी दाखवतो तर हे बघा, अशा पद्धतीचा ब्रीडर जो आहे. आता याचं जे वय आहे ते पाच महिने. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला याचे दात पण दाखवतो मी, या बघू शकता,
बघ.
एकदम कवळे म्हणजे कवळे दात आहे अजून. आणि वजन जर बघायला गेलं तर एक वीस बावीस किलो याचं वजन आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, जे शेळी पालनाचं जे कटिंग मार्केट, शेळी पालनाचं जे मार्केट आहे ते कटिंग मार्केट आहे, तिथं फक्त वजनाचा विषय राहतो. आता झालं काय का भरपूर जे व्यापारी आले किंवा जे ट्रेडी ट्रेडर आहे, जे शेळ्यांना बाहेरून आणून ते सेट करून ते विकतात, तर तिथं काय प्रॉब्लेम होऊ राहिला की त्यांचं वजनाचा विषय बाजूला राहतं, ते शेळ्यांचं किंवा बोकड्यांचं. तर जे ते ते लोक काय सांगू राहिले की शेळी असो किंवा बोकडा असो, त्याच्या कानाची लेंथ ते सांगतात सोळा इंच किंवा सफेद आईजमध्ये किंवा रेड आईजमध्ये किंवा नाकाचा पंच आहे किंवा शिंग. तर ते कटिंग मार्केट आहे त्याच्यातमध्ये या सगळ्या गोष्टींशी त्यांना काही घेणं नाही, तिथं जाऊन ते बोकड कटच होणार ही रियालिटी आहे. त्याच्यामुळे त्यांना फक्त वजनाशी घेणं आहे. तर ते गणित कसं आहे, जर शेळी तुमची आली तीस प्लस असेल, म्हणजे शेळीचं वजन तीस किलोच्या पुढं असेल किंवा तीस किलोपर्यंत असेल, आणि ब्रीडर जो असेल तो ब्रीडर जर पन्नास किलोच्या पुढचा किंवा पन्नास किलोपर्यंत असेल, ज्यावेळेस त्या शेळ्यां त्या ब्रीडरचं आणि त्या शेळीचं ज्यावेळेस पिल्लू होणार आहे तर ते पिल्लाचे नक्की वजन वाढ चांगली राहणार. त्याच्यामुळं जातीचा काही विषय नाही. जातीच्या नावाखाली शेळ्यांच्या किमती खूप वाढून गेल्या. आता जर तुम्ही बिट्टल वगैरे या जर शेळ्या बघितल्या तर त्या शेळ्या खाली शेळ्या आज वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस हजारापर्यंत भेटतात. त्या घेऊन त्यांचे जे पिल्लं होणार आहे त्यांची पिल्लांची विक्री आपल्याला ना पर्यायाने कटिंग मार्केटसाठीच होणार आहे. त्याच्यामुळं ते डोक्यातून विषय काढून टाका. जात कोणती असू, फक्त वजन वाढीशी घेणे. वजन वाढ आपल्याला कमी टायमिंगमध्ये जास्त वजन वाढ भेटली पाहिजे, जेणेकरून आपल्याला शेळीपालन व्यवसाय परवडतो. तुमचं चार पाच महिन्याचं बकरू जर सात हजार किंवा सात हजाराच्या पुढं विक्री होत असेल, कमीत कमी सात हजारापर्यंत तरी हरकत नाही. त्याच्यामध्ये ते दिसतं कसं आहे किंवा काय याचा काही फरक पडत नाही. ईदचं जे मार्केट आहे ते ईदचं मार्केट तेवढ्या पुरतं मर्यादित आहे.
त्याच्यामुळं जे मेन मार्केट आहे ते कटिंग मार्केट आहे, त्याच्यामुळे हे कान लांब आहे किंवा बाकीच्या या गोष्टी याच्यावर जाऊन शेळ्या खरेदी करू नका. आता हा जो बोकड जर तुम्ही बघितला तर तर आपल्याला याचं वजनाशी घेणं आहे. दुसरी गोष्ट, बोकड जो ब्रीडर आहे तो चपळ पाहिजे आणि शेळ्या ज्या आहेत त्याच्या शेळ्याला दूध चांगलं पाहिजे. कमीत कमी पिल्लं झाल्यानंतर ते दीड महिन्यापर्यंत त्याचं पोट भरल एवढं दूध शेळीला पाहिजे. दीड महिन्यानंतर ते चारा वगैरे खायला सुरुवात करते, त्याच्यानंतर दूध कमी असलं तरी चालतं या गोष्टी. आणि हे ज्या बाकीच्या शेळ्यांचं तुम्ही बघता का को म्हणजे या बिटल झाल्या, या बाकीच्या ज्या शेळ्या, आता यांचं दुधाचं बद्दलही तुम्हाला सांगितलं जात नाही, काही नाही, फक्त त्यांचे कान लांब किंवा डोळे या गोष्टींशी काही म्हणजे महत्त्व नाही. दूध चांगलं शेळीला पाहिजे, जो ब्रीडर आहे त्याचं वजन चांगलं पाहिजे, शेळीचं वजन हे तीस किलोच्या पुढं पाहिजे, बोकडाचं वजन हे पन्नास पंचावन्न किलोच्या पुढं पाहिजे. त्या शेळीला दूध चांगलं असलं तर नक्कीच तिचे बकरं चांगले होतात. तर ब्रीडर कसं वाटलं नक्की सांगा. आता हे दोन ब्रीडर आपण घेतले, याच्यामध्ये हा जो बी ही जी जात आहे बोरची, तर ही शॉर्ट हाईट हाईटमध्ये राहते. ज्या शेळ्या शॉर्ट हाईटमध्ये त्याच्यासाठी हा आपण वापरू हा वापरू शकतो. आणि ज्या शेळ्या थोड्या हाईटला जास्त आहे त्यांच्यासाठी आपण हा वापरू. किंवा हे दोन्ही. आणि टायमिंगवरती जर शेळी पालन करायचं असेल तर नक्कीच जे बोकड आहे त्या तुम्ही आधीच घ्यावा, कारण की जर ब्रीडर घ्यायला गेलं तर तो टायमिंगला खूप महाग भेटतो मोठा, आणि तो ब्रीडर जर व्यवस्थित नाही निघाला किंवा तो ब्रीडर जर आपल्याला नाही म्हणजे ब्रीडिंगसाठी जर उपयोगी नाही ठरला तर तो ब्रीडर आपल्याला नुकसानाचं विकल्या विक विकावं लागतं. त्याच्यामुळं लहान लहान बच्चे घ्या, तयार करा. आणि जर हे दोन्ही ब्रीडर समजा नाही तयार झाले ब्रीडिंग म्हणून तर यांची विक्री करून आपण त्यावेळेस यांच्याच पैशातून दुसरा ब्रीडर घेऊ शकतो. अशा पद्धतीनं आपल्याला शेळीपालन सुरुवात दिवाळीपासून आपण शेळ्या टाकायला सुरुवात करणार आहे. आता शेळ्या शेळीपालन चालू न करण्याचं कारण काय, तर पावसाळा तुम्ही बघताय सारखा पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे शेळ्या सेट करणं अवघड जातं. आणि दुसरी गोष्ट, दिवाळीला ज्या शेळ्या आपल्याला घ्यायच्या आहेत, त्या शेळ्यांची निवड आपण अशी करणार आहे की डिलिव्हरी झाली म्हणजे जाणलेल्या शेळ्या ज्यांच्या खाली दोन पिल्लं आहे, ताज्या जाणलेल्या आठ दिवस पंधरा दिवस अशा शेळ्या आपल्याला घ्यायच्या, जेणेकरून आपल्याला त्यांचं दूध कळेल, पिल्लांच्या तब्येतीवरून शेळ्या निरोगी आहे हे पण कळेल, आणि दोन पिल्लांची शेळी आहे हे आपल्याला शंभर टक्के त्याच्यातून कळेल. तर अशा पद्धतीचे आपल्याला दहा शेळ्या प्लस त्यांचे वीस बकरं आपल्या फार्मवरती आलेच पाहिजे, अशाच पद्धतीने शेळ्या आपल्याला घ्यायचे. त्याच्यानंतर त्यांची जी पुढची ब्रीडिंग राहील ती मग आपण आपल्या बोकडांकडून करून घेऊ. तर अशा पद्धतीने आता दिवाळीपासून आपल्याला ते काम आपलं चालू होऊन जाईल. दाखव
हे बघा, आपण कालची जी कोंबडी होती तिला खाली घेतले आता, आणि इकडं पण एक बसवलेली आहे. तिच्या खाली किती अंडे?
पंधरा.
तिच्या खाली पंधरा अंडे आणि इकडं पण एक बसवलेली आहे. तर हे बघा, हिचे पिल्ला हिने आज अकरा पिल्ल दहा पिल्ल काढले. दाखव पिल्ल.
अरे बघा ती
तीन अंडे बाकी आहे.
आणि ती त्यांच्यापासून लांबच नाही होत.
तेरा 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 तेरा
तर हे बघा, हा बघ मी पिल्लू पकडते, तिला लांब पकडा बरं का. येईल उडून नाही तर माझ्याकडं. तर हे बघा छोटूस पिल्लू. <laughs>
तेरा अंड्यांपैकी तेराचे तेरा तेराच तेरा पिल्लं तिने का काढले.
तर कानाने जर बघितलं तर खूप खुश होईल तो व्हिडिओ बघितल्यानंतर. हे बघा, हिला असं झालंय कधी तिच्या पिल्लांजवळ जाईल. तर हे बघा, सकाळी सकाळी पाऊस आला होता, अकरा बारा वाजेपर्यंत चांगला पाऊस चालू होता, म्हणजे बुरबुर. तर तो पाऊस चालू होता आणि आत्ता एक वाजेपासून पाऊस जसा उघडलाय तसं ऊन पडलंय, तर तसं ऊनच आहे. तर आज आमचे कांदे खूप भरायचे झाले बघा, एवढे कॅरेट आम्ही आज कंप्लीट भरून ठेवले. तर बाकी अजून भरायचं काम चाललंच आहे. आता वाजले पाच, तरी या कोपऱ्यामध्ये थोडेसे खराब निघाले, बाकी इकडच्या याच्यात नाही निघाले. हे बघा इकडच्या याच्यावरती. तर कांद्यांना खूप दिवस झाले आता चाळ भरून, त्यामुळे मग खराब तर निघणारच नाही.